जेव्हा आपण IVF करत असतो, तेव्हा आपल्याला एक प्रश्न असतो की फ्रेश embryo करायचा का फ्रोझन करायचा? आपण फ्रेश भाज्या घेतो, फळं खातो, मग embryo फ्रेश का? पण जेव्हा आपल्या शरीरामध्ये भरपूर सारी अंडी तयार होतात, तेव्हा फ्रेश embryo ट्रान्सफर करणं हे आपल्यासाठी कधी कधी धोकादायक ठरू शकतं. त्याला आपण म्हणतो OHSS, ovarian hyper stimulation syndrome. आणि कित्येक वेळेला जेव्हा अंडी जास्त असतील, आपल्या शरीरात हार्मोन्सची लेवल भरपूर असेल, तेव्हा फ्रेश embryo ट्रान्सफर फेल होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण काय करतो, ते embryo फ्रीज करतो आणि जेव्हा आपली बॉडी शांत असेल, आपल्या शरीरामध्ये हार्मोन्सचा लोड कमी असेल, त्यावेळेला आपण ते embryo ट्रान्सफर करतो. स्टडीज पण सांगतात, फ्रेशपेक्षा फ्रोझन embryo ट्रान्सफरचा सक्सेस रेट हा जास्त चांगला असतो. मग फ्रेश का बरं करतात? जेव्हा आपल्याकडे वेळ कमी आहे, जेव्हा दोन चारच फक्त फॉलिकल्स डेव्हलप झाली आहेत, एखाद दुसरेच embryo मिळण्याची आपल्याला शक्यता असते, तेव्हा आपण फ्रेश embryo ट्रान्सफर करण्याचा निर्णय घेतो.